संसार कशाला म्हणावा? पुष्कळाला सांगितलंय मी. प्रत्येकाची संसाराची व्याख्या भिन्न आहे. संसार म्हणजे काय? आत्ताशी आमचा मुलगा लागला बर का संसाराला, म्हणजे पिशवी घेऊन भाजी आणू लागला, जरा लक्ष घालतोय. <laughs> कालच मला विचारत होता, आई दूध घेऊन येऊ का? याला प्यायचं माहिती होतं पण आणून द्यायचं माहिती नव्हतं. जेव्हा आणायचा विचार करू लागला, आता संसारात पडला बर का. अहो काय सांगू आता, जरा कळू लागलं त्याला. परवाच मला विचारत होता, आई आता पहिला पगार आलाय, काटकसरीने खर्च करू नको, मी तुला महिना पाचशे रुपये देईन. पण हे विधान क्वचित कुठेतरी बघायला मिळतं की आई तुला पाचशे रुपये. अवघड हो कशाच, तिच्याच डब्यात हात घालून काढून घेतो, तिला कशाच देतो. कधी नव्हे तो सिगरेट ओढायला लागला, पाचशे रुपये सिगरेटला लागतायत कशाला. पण असू द्या, every rule has an exception, काही बिघडत नाही. पण संसार कळू लागला नाही का? अजून पुढे जास्ती कळला. बायको आली, काय दहा हजार रुपये पगार, तिला सात आठ हजार रुपये पगार. बापाच्या पेन्शनवर आपलं चालू होतं, बापाचं काही कमी नव्हतं, त्याला चार पाच हजार रुपये पेन्शन येत होते, त्यातही आपलं मस्तपैकी चालू होतं. पण आता दोघांनी द्यायला नको का तीन चार हजार रुपये घरात? जेवायला किती लागतात? तिचे पाचशे आणि माझे पाचशे, म्हणून मी हजार देतो. लॉन्ड्रीचं बिल सुद्धा मीच देतो. आता काय मी तो का? अहो ती म्हणली, बाळ्या काय म्हणतोय? अगं हुशार झाला बाळ्या, बाळ्याला संसार कळू लागला.
बापही तयार होता. तो म्हणला, बाळ्या मला आता जिना उतरवत नाही, तुम्ही दोघाचे हजार देण्यापेक्षा आमच्या दोघाचे आम्ही दीड हजार देतो, संसार चालव. याला म्हणावं रंगात डाव करणं. नाही म्हटलं कसं चालेल, नाही म्हणला मग कसं चालेल. आणि आम्ही तर म्हातारे, संध्याकाळची जेवतच नाही, तेव्हा मला वाटतं सातशेच द्यावे. हे तुमच्या कुणाच्या घरात असं नसेलच. अरे काय सांगता, इससे भी बढ़िया तुम्हारे घर में है, इससे भी बढ़िया है. हा, किती आश्चर्य आहे बघा. संसार सांगतोय मी, काय मजेशीर संसार आहे. बायकोला साडी घेताना चांगली घेईल, दोन हजाराची घेईल. आईला घेताना म्हण तुला काही फिरायला जायचंय का? अरे तुझ्या नसेल तरी बापाबरोबर जायचंय ना. संसार चाललाय हा आता. मग संसार तर आवडीचा विषय तुमच्या आणि माझ्या, त्याला काय कमी आहे? जेवढं रंगरंगोटी करीन तेवढं भरपूर आहे. सांगा मला, सुटला का संसार? कळा बघा काय संसार आहे. हो, कोणी सुटलं नाही याच्यातून. आणि एक आहे, किती संसारात करा, कुणालाच कुणाचं बरं वाटत नाही, नामे संसार. कितीही तुम्ही घर चालवण्याकरता, एखाद्याचं मन सांभाळण्याकरता कितीही मागे सरा, तरी तो तुम्हाला भिंत पाडून शेवटी मागे सारेल. तुम्ही चार पावलं मागे सरा, त्याला वाटलं अजून आता हा सरला, अजून सारावा. भिंतीला जाऊन टेकला, मग म्हणेल आता भिंतीला नाही अजून सारा. पण लक्षात ठेव, ज्या दिवशी भिंत पडेल त्या दिवशी घर पडेल, आणि तिथे तूही शिल्लक राहणार नाही, सण तोही शिल्लक राहणार नाही, हे विसरू नका. घर चालवायचं म्हणजे एकमेकाचं चालवून घ्यावं लागतं, तेव्हा चालतं. मराठी समजलं?
एकमेकाचं चालवून घ्यावं लागतं, पण त्याला सुद्धा मर्यादा असतात. आणि जेव्हा मर्यादा संपते घराची, तिथेच घरं फुटतात. म्हणून या संसाराच्या त्रासातून कुणी सुटला नाही. तुकाराम महाराजांना होता, नाथांना होता, माऊलीला तसे कोणी लग्न केलेले जरी नव्हते तरी जनानी खूप त्रास दिला. आणि लग्न करणं म्हणजे संसार आहे असं नव्हे. अहो, ज्याला पोट आहे त्याला संसार आहे, कोणाला संसार नाही. आणि ज्ञानेश्वर महाराज कधी म्हणतायत की मी संसार केला नाही? ते तर म्हणतायत सुफळ करायला निघालोय. फरक सांगू का? आम्ही म्हणतो मला माझा संसार चांगला करायचा आहे. ज्ञानेश्वर महाराज संत का झाले? अवघाची संसार सुखाचा करीन. इथे ते संत झाले. पण संसार बाजूला सारा असं म्हणत नाहीत, सुखाचा करीन असं म्हणतायत. किती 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 विचार करून बघा विवरण कसं चाललंय. संसार सोड म्हणत नाहीत, सुखाचा कर म्हणतायत. नाही का? एखाद्या बाईला भाकरी करता आली नाही म्हणजे काय फेकून द्यायचं का ज्वारीचं पीठ? काय हो, नवीन बायकांना भाकरी करता येत नाही, पुष्कळशा शहरातल्या बायकांना करता येत नाही. मग ते भाकरी घ्यायची, मग ते आई सांगत असते मळ, मग त्याच्यात पाणी घातलं, दोघं नवरा बायको मग विचारून गेली, आई भाकरी कशी करायची? ज्वारीचं पीठ घ्यायचं, त्याच्यात जरा पाणी घालायचं, मळायचं, चांगलं घट्ट झालं की मग असं असं करायचं, असं असं करायचं, असं करायचं, असं करायचं, तव्यावर पाणी टाकून असं फिरवायचं, असं फिरवायचं, आणि मग पुन्हा खाली विस्तावर भाजायचं. भाजलं की भाकरी फुकली, झाली भाकरी ना. मला वाटतं एकही मधली प्रक्रिया सुटली नाही माझ्या हातून. पण तुम्ही करता का म्हणून तुम्ही मान डोलवताय. झालं मग ज्वारीचं पीठ घेतलं, पाणी टाकलं, दोन माणसं दोन भाकरी, पाणी जास्ती झालं म्हणून पीठ टाकलं, पीठ घट्ट झालं म्हणून पाणी टाकलं, ते एका दोन मिनिटात परात भर पीठ झालं. आता आता नीट कळे ना की याचं काय करावं. आणि शेवटी ज्या दोन भाकरी होत्या त्याही नीट झाल्या नाही. काही तव्यात टाकताना पडल्या, काही ज्या चिकटून बसल्या त्या निघाल्याच नाही. मग तितक्यात शेजारच्या काकू धावून आल्या, गुरु गारुडी आला धावून. मग तिने सांगितलं, बाई असं करत नसतात. मग ते काढलं, करून दाखवलं. ती म्हणली, तुमची कशी फुगली? ती म्हणली, मी मुळातच फुगले नाही म्हणून फुगली. आता तुम्हाला आवडणारा विषय हा संसार आहे. संसार चरित्र परब्रह्म, बर का. हा संसार देवानी मांडलाय, मी म्हणजे तुम्ही मांडला, मी मांडलेला संसार नाही हा. एकलेन कंठवे म्हणून या येणे, केली निर्माण चौदाही भुवने, चंद्र सूर्य तारांगणे. केवढा मोठा संसार मांडलाय हा. एका श्रुती सांगते, एका एकी नरमते. एकट्याला रमत नव्हतं म्हणून एवढा संसार उभा केला. म्हणून तुम्ही कुठून जाता सोडून. हा, एखादा म्हणेल मी संसारातून सोडून जाईन, असं नाही जाता येत. पळून गेला तरी त्याच्या मागे संसार आहेच आहे, जास्ती वाढवत नाही. महाराज म्हणाले, संसार सुपळ हरी उच्चारिता. जरा एक आध्यात्मिक भाग सांगतो संसाराचा. महाराज मोठं सुंदर सांगतायत. फडा पुच्छ वाकुडा वाघ, तेणे आकारे म्हणती नाग, नाग नव्हे सोनेची चांग, तेवी जग हे मद्रूप. कितीतरी ओव्या माझ्या पुढे आहेत. पाहता सुतती दिसे उघडे, तया नाम म्हणती लुगडे. प्रत्यक्ष चैतन्य स्फुरत आहे पुढे, त्यासी वेडे संसारू म्हणती. हे आता किरकोळ संसार सांगितला. आता थोडासा आध्यात्मिक दृष्टिकोनातून नेमका संसार म्हणजे काय? पाहता सुतची दिसे उघडे, तया नाम म्हणती लुगडे. आता काय इथे महिलांच्या अंगावर पातळ आहे, तुमच्या अंगावर शर्ट आहे, काय दिसतं? सुतच. कपडा म्हणजे काय? आडवं तिडवं विणलेलं सूत.
बरोबर आहे ना? त्या सुताला तुम्ही काय म्हणता? लुगड. त्या सुताला तुम्ही काय म्हणता? धोतर. त्या सुताला तुम्ही म्हणता शर्टिंग. त्या सुताला तुम्ही म्हणता सुटिंग. आहे काय? तंतू. बरोबर आहे ना? तसं आहे काय? चैतन्य. म्हणता काय? संसार. आडवे तिडवे पाहता सुतची दिसे. अरे उघड सूत दिसतंय, डोळ्याला दिसायला सूत दिसतंय, आणि पुन्हा म्हणतोस दोरवा, लॉंग क्लॉथ, हरक, two by one, two by two. अरे काय कुठं आहे टू बाय टू? हा, परमसुख सच्चा हिरा, आमच्या धोतर जोडीची नावं. काय हा, धोतर जोडीला सुद्धा सुंदर नाव असतात, परमसुख सच्चा हिरा म्हणजे उत्तम, सर्वात उत्कृष्ट, मिळत नाही आता ती. परमसुख उत्तम, अगदी नेसलं तरी अगदी हलकं. काय पण ती हलकं जरी असलं तरी सुतच. काय कोणचंही धोतर जरी असलं सुतच. म्हणायचं धोतर, म्हणायची साडी, तसं चैतन्य स्फुरलेला पुढे दिसत आहे. आणि वेड्या संसार म्हणतोस. पुढे बघा, त्यासी मी म्हटलं वेड्या नाही, त्यांनी म्हटलंय त्यासी वेडे संसारू म्हणती. वेडे काय म्हणतात? संसार म्हणतात. सुता वेगळे वस्त्र न दिसे, सिद्धांत. मज वेगळा प्रपंचू नसे, उद्धवा अप्राप्ताचे भाग्य कैसे, त्यामज विश्वासे न भजती. किती सुंदर. सुता वेगळं वस्त्र नाही, तसा मला सोडून प्रपंच नाही. एक एक सूत बाजूला काढा आणि मग धोतर दाखवा. एक एक सूत बाजूला काढा आणि केंब्रिज दाखवा. तसं एक एक ईश्वराचं अस्तित्व बाजूला काढा आणि मग संसार दाखवा. काढता येईल का? आता तुम्ही नाव ठेवलं त्याला मी काय करावं?
नाही का? हा ब्राह्मण लॉंग क्लॉथ, हा हरक क्षत्रिय, हा अमक, ही तुम्ही नावं ठेवली. लॉंग क्लॉथ काय, शर्टिंग काय, पॅन्ट काय, सूट काय, तुम्ही नाव. हा ब्राह्मण, हा क्षत्रिय, हा वैश्य, हा शूद्र, हे तुम्ही नावं ठेवलीत. पण शेवटी धागा तोच, आडवे तिडवे धागे तेच, कुठेच काही फरक झाला नाही. लिहिलंय की इथून ब्राह्मण झाला, इथून क्षत्रिय झाला, वैश्य झाला आणि पायातून शूद्र झाला, नाही का? पण तसं काही कमी नाही, नाही का? हे तिघही पायावर उभे राहतात. आणि शेवटी संतांनी सांगितले पाय धर. डोकं कशावर ठेवावं लागतं? पायावर ना.